नमस्कार मुलांनो, आज आपण विज्ञान या विषयाच्या संदर्भात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. मी विकास मच्छिंद्र परदेशी, प्राथमिक पदवीधर म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारेगव्हाण, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी कार्यरत आहे आणि आज आपण इयत्ता आठवीच्या विज्ञान या विषयाचे पाठ पाहणार आहोत. विज्ञान या विषयामध्ये अनेक प्रयोग असतात आणि हे जर प्रयोग आपण जर चांगल्या प्रकारे केले तर विज्ञान हा विषय आपल्याला समजण्यासाठी अतिशय सोपा जातो. आणि मग असंच आपण प्रयोगामधून आज आपण विज्ञान शिकणार आहोत. यामध्ये आपला जो पाठ आहे तो आहे द्रव्याचं संघटन. तर आता हे कसं आहे, काय आहे हे आपण बारकाईनं पाहू आणि यामध्ये एक प्रयोग छोटासा आपण या ठिकाणी करणार आहोत. या प्रयोगामधून आपण यांच्या अवस्था शिकणार आहोत. तर आपण सर्वप्रथम याच्या अगोदर काय शिकलो मागच्या इयत्तेमध्ये हे आपण पाहूया. ते आपण पीपीटीच्या माध्यमातून तुमच्यासमोर आपण हे शिकूया. तर बघा, आपण मागच्या इयत्तेमध्ये पाहिलेल्या आहेत द्रव्याच्या विविध अवस्था कोणत्या आहेत. तर त्या आहेत स्थायू, द्रव, वायू. तुम्ही दररोज पाहता, यांची उदाहरणं तुम्हाला अनेक सांगता येतील. स्थायूमध्ये तुम्ही काय काय सांगू शकता बरं, सांगा बरं. तुमचा पेन हा स्थायू आहे, दगड सुद्धा स्थायू आहे. अशी अनेक उदाहरणं तुम्ही याच्यामध्ये सांगू शकता. बर्फ, बर्फ सुद्धा हा स्थायू अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येतो. दुसरा आहे द्रव. द्रव तर तुम्ही कोणतेही सांगू शकता. पाणी हे द्रव आहे, त्याचप्रमाणे तेल आहे, रॉकेल आहे, डिझेल आहे, पेट्रोल आहे, हे सुद्धा द्रव अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येतं. वायू, आता वायूच्या संदर्भामध्ये बघा, आपल्याला वायू दिसत नाही, परंतु पाण्याची वाफ सुद्धा ही एक वायू रूपामध्येच असते आणि अनेक वायू आपल्या आजूबाजूला अस्तित्वात असतात, जाणवतात, परंतु आपल्याला ते दिसत नाहीत. तर बघा, या आहेत द्रव्याच्या विविध अवस्था आणि यांची उदाहरणं. बघा, मग द्रव्याच्या लहानात लहान कणाला आपण काय म्हणतो तर अणु असे म्हणतात आणि अणुच्या नंतर रेणू असतो. तर आपल्याला आता बघायचं आहे या द्रव्याचे प्रकार कोणते आहेत. तर ह्या द्रव्याचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. पहिला आहे मूलद्रव्य. मूलद्रव्यामध्ये बघा कार्बन आहे, ऑक्सिजन आहे, नायट्रोजन आहे, सोडियम आहे, असे अनेक मूलद्रव्ये आपल्याला दिसून येतात जे मूलद्रव्यामध्ये येत असतात. संयुग बघा, संयुगामध्ये काय असतं, दोन किंवा अधिक अधिक अणुपासून हे संयुग बनलेलं असतं आणि हे संयुग बनताना या दोन किंवा अधिक अणूंचा वापर करूनच हे संयुग बनलेलं असतं. त्याचं उदाहरण आहे पाणी, C O two, carbon dioxide हे सुद्धा आपला संयुगाचं उदाहरण आहे.
आता तिसरं द्रव्याचा प्रकार आहे मिश्रण. मिश्रण हे बघा, मिश्रण म्हणजे अनेक पदार्थाचं एकत्रित केलेलं मिश्रण असतं आणि यामध्ये त्यांच्या भौतिक आणि रासायनिक गुणधर्म बदलत नसतात, त्यावेळेस ते मिश्रण होतं. हवा हे मिश्रण आहे. आता आपण या द्रव्याचं संघटन बघण्यासाठी एक छोटासा प्रयोग या ठिकाणी आपण पाहणार आहोत आणि हा प्रयोग पाहत असताना विद्यार्थी मित्रांनो आपण बारकाईने लक्ष द्या. तुमचं निरीक्षण आपल्याला फार महत्त्वाचं ठरणार आहे, कारण या निरीक्षणामधूनच आपल्याला द्रव्याचं संघटन कशा प्रकारे होत असतं आणि त्याच्या कोणकोणत्या अवस्था, त्याचे प्रकार याबद्दल बारकाईनं या ठिकाणी माहिती पाहिजे आहे. तर चला आपण एक छोटासा प्रयोग, परंतु अतिशय महत्त्वाचा आहे या पाठाला शिकण्यासाठी, या पाठाला समजण्यासाठी, तर तो आपण पाहूया. तर बघा, आपण घरी घरी भरणी पाहतो. ही भरणी आहे, ही तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आपल्या घरामध्ये, आपल्या शाळेमध्ये सुद्धा तुम्हाला ही भरणी तुमच्या शाळेमध्ये, घरामध्ये दिसते. पहा, या भरणीमध्ये काय आहे, ही मोहरी आहे. तुमची आई ही स्वयंपाकामध्ये ही मोहरीचा वापर करत असते. यानंतर आपल्याकडे आहे दुसरी वस्तू, फुगा आहे. बघा, हा फुगा काय करायचा, या कात्रीच्या साहाय्याने थोडासा कापल्यानंतर आपण दुसरा फुगा घेऊया. बघा, थोडासा कापल्यानंतर पुढच्या तोंडाला तो कापून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो भरणीच्या वरच्या बाजूला लावता येईल. बघा, आता मी या फुग्याचा वापर कसा करतोय बारकाईने पहा. तुम्हाला घरी हा सर्वांना घरी प्रयोग करायचा आहे. बघा, मी वरच्या तोंडाला हा फुगा लावलेला आहे. बघा, हा लावल्यानंतर हा निघू नये म्हणून या ठिकाणी तुम्ही रबरचा वापर करू शकता, परंतु हा फुगा मी बरोबर भरणीच्या तोंडाला बसेल या हेतूने असा आणलेला आहे, व्यवस्थित तो बसलेला आहे. आता यानंतर आपल्याला ही भरणी काय करायची आहे, उलटी करायची आहे. पहा, आपली ही जी काही मोहरी आहे ही सांडत नाही. आता आपल्याला खरं यामध्ये प्रयोगामध्ये हे पाहायचं आहे. आता ही भरणी आपण उलटी धरलेली आहे. आता काय करायचं, या भरणीच्या खाली आपण फुग्याचं कव्हर लावलेलं आहे. या फुग्याला तुम्ही एक दोरी बांधून सुद्धा या प्रयोगाचा वापर करू शकता, परंतु आपण सोपा होईल यासाठी आपण या ठिकाणी दोरी वापरलेली नाही आहे. आता आपण काय करणार आहोत, या फुग्याच्या खालच्या आवरणाला थोडीशी टिचकी मारणार आहोत. ही टिचकी मारल्यानंतर काय होतंय याचं निरीक्षण आपणास करायचं आहे. बघा, मी एक छोटीशी हळूवार टिचकी मारत आहे. पहा, मी हळूवार टिचकी मारल्यानंतर काय होतंय बघा, या मोहरीचे दाणे हळूवार हलतायत, परंतु आता मी जोराने, थोड्या जोराने मारतो. पहा, मोहरीचे दाणे काय झाले, बाजूला झालेले आहेत. आता मी बघा जोरात मारतोय.
काय झालंय आता, मी ज्यावेळेस जोरात मारतोय त्यावेळेस हे मोहरीचे दाणे जोराने वर आपटत आहेत, जोराने वर जात आहेत. याचा अर्थ काय होतो, द्रव्याचं संघटन सुद्धा असंच आहे. स्थायू, द्रव, वायू यामध्ये जे काही हे कण असतात हे याच प्रकारे हलत असतात, याच प्रकारे त्यांची हालचाल होत असते. आणि ती कशी होते हे आपण आता प्रयोग प्रयोगाच्या साह्याने मोहरीच्या रूपाने पाहिलेलं आहे. मोहरीचे कण म्हणजे छोटेसे हे कण आहे स्थायू, द्रव, वायूचे असं आपण समजूया आणि यामधून आपण हा प्रयोग या ठिकाणी पाहिलेला आहे. आता प्रत्यक्षात आपल्याला या कणामध्ये कोणतं बल काम करत असतं आणि ते कशा प्रकारे काम करत असतं हे आपण पीपीटीच्या सहाय्याने समजून घेऊया. बघा, आपण हा प्रयोग केलेला आहे. या प्रयोगाचं प्रयोग करत असताना काय घडलं हे आपण तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या नजरेनं पाहिलेलं आहे, परंतु आपण या तक्त्याच्या सहाय्याने समजून घेऊया. बघा, जर आपण त्या पडद्याला खालून टिचकी मारली आणि ती जर हळूच मारली तर ते मोहरीच्या दाण्यांची हालचाल ही जागच्या जागीच होत होती, ते बाजूला पसरत नव्हते, ते बाजूला जात नव्हते. परंतु थोड्या जोराने जर आपण ती टिचकी मारली तर ते मोहरीचे दाणे थरथरू लागत होते आणि ते आजूबाजूला पसरत होते. परंतु खूप जोराने खूप जोराने जर तुम्ही त्यावर टिचकी दिली तर ते जोराने हवेत उडू लागत होते. म्हणजे याचा अर्थ असा होतो, जी हालचाल या मोहरीच्या दाण्यामध्ये होती तशीच काहीशी हालचाल या स्थायू, द्रव आणि वायू मध्ये होत असते. आता आपण याच्या पुढचं उदाहरण पाहूया. बघा, पुढच्या उदाहरणामध्ये या द्रव्यांच्या भौतिक अवस्था काय असतात हे आपल्याला आता बारकाईनं पाहायचं आहे. हे स्थायू आहे. स्थायूमध्ये कशा प्रकारे कणामध्ये अंतर असतं, कशा प्रकारे ते कार्य करत असतं हे आपण बघूया. स्थायूमध्ये काय आहे, आंतररेणवीय आकर्षण बल कार्यरत असतं. आंतररेणवीय आकर्षण बल म्हणजे त्या स्थायूमध्ये कार्यरत असणारं बल आणि त्या कणांना एकत्रित ठेवणारं बल. बघा, आता हे बल कसं कार्यरत असतं आणि हे बल जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतं. हे बल जे काही कार्यरत असतं हे अतिशय प्रभावी असतं. या कणामध्ये ते अतिशय प्रभावी प्रमाणे काम करत असतं आणि त्यामुळं या स्थायूला एक ठराविक आकार आणि आकारमान प्राप्त झालेलं असतं. म्हणून आपण स्थायू पाहतो, कोणत्याही स्थायूमध्ये आपण जर पाहायला गेलो तर एक ठराविक आकार असतो, आकारमान असतं. ते कशामुळे असतं तर त्यामध्ये आंतररेणवीय आकर्षण बल हे कार्यरत असतं आणि त्यामुळं त्याला एक विशिष्ट प्रकारचा आकार आणि आकारमान प्राप्त झालेलं असतं. आता आपण द्रव्यामध्ये पाहू काय असतं तर बघा, द्रव हे पाणी आहे, या याच्यामध्ये जे काही आपल्याकडं ठेवलेलं आहे याच्यामध्ये पाणी आहे आणि यांच्यामध्ये जे काही कण आहेत यांच्यामध्ये हे जे कण असतात हे मध्यम स्वरूपामध्ये असतात. म्हणजे यांच्यामध्ये आंतररेणवीय आकर्षण बल हे मध्यम स्वरूपामध्ये काम करतं आणि मग ते एवढं प्रभावी नसतं की ते एकत्रित बांधून त्यांना सर्व कणांना ठेवू शकतं. म्हणून त्यांचं द्रव्याचं आकारमान हे ठराविक राहतं आणि त्यांना प्रवाहिता म्हणजे वाहण्याचा गुणधर्म प्रवाहितेचा गुणधर्म त्यांना प्राप्त होतो. म्हणून हे द्रव्याचे जे कण असतात आणि त्यांच्यामध्ये जे काही आंतररेणवी आकर्षण बल असतं हे मध्यम स्वरूपामध्ये काम करत असतं आणि त्यामुळं त्यांना प्रवाहिता हा गुणधर्म प्राप्त होतो. आता आपण पुढं वायूमध्ये काय होते ते बघूया. बघा, वायूमध्ये हे आकर्षण बल जे आंतररेणवी आकर्षण बल असतं हे अतिक्षीण असतं. हे अतिक्षीण म्हणजे ते काम नाही करत या स्वरूपामध्ये ते असतं, म्हणजे काम करत नाही, अतिक्षीण स्वरूपामध्ये त्यांचं आकर्षण बल असतं आणि त्यामुळं या वायूमधील जे काही घटक असतात ते मुक्तपणे हालचाल करू शकतात. उपलब्ध सर्व जागा ते आपोआप आपली जागा व्यापून टाकत असतात आणि त्यामुळं वायूंना ठराविक आकारही नसतो आणि ठराविक आकारमान सुद्धा नसतं. आता हे का नसतं बघा, ठराविक आकार आणि ठराविक आकारमान. तुम्ही पाहता वायू वायू आपल्याला आजूबाजूला अनेक ठिकाणी दिसत दिसतात का? नाही. आपल्याला फक्त वायू जाणवतो, परंतु आपल्याला तो डोळ्याने दिसत नसतात. म्हणून त्या वायूंना ठराविक आकार आणि ठराविक आकारमान हे दोन्हीही आपल्याला दिसून येत नाही आणि या सर्व हे वायूचे संघटनामध्ये आपल्याला दिसून येतं. बघा मुलांनो, आपण आज काय पाहिलेलं आहे? आज आपण द्रव्याच्या अवस्था पाहिलेल्या आहेत आणि द्रव्याच्या अवस्था आणि त्यांची वैशिष्ट्ये सुद्धा पाहिलेली आहेत. मग ही वैशिष्ट्ये कोणती आहेत हे आता आपल्याला तुमच्या लक्षात आलं असेल. मग आता ही वैशिष्ट्ये तुम्हाला स्वाध्यायामध्ये लिहायची आहेत. मग आपल्याला या पुढचा थोडासा उद्या आपण काय घेणार आहोत, उद्या आपण काय पाहणार आहोत हे थोडंसं आपण या ठिकाणी उजळणी म्हणून पाहूया. द्रव्यांचे प्रकार, लहानात लहान कण एकसारखे असतात की वेगळे असतात, कशापासून बनलेले असतात, यावरून या द्रव्यांचे प्रकार पडतात. मग त्यामध्ये आहेत मूलद्रव्य आहे, संयोग आहे, मिश्रण आहे, असे वेगवेगळे प्रकार यामध्ये पडत असतात. तीन प्रकार आहेत आणि याची सविस्तर माहिती आपल्याला उद्याच्या पाठामध्ये पाहिजे आहे. तर बघा, आपल्याला द्रव्यांच्या अवस्थांची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. आपला जो काही आजचा स्वाध्याय आहे तो आहे द्रव्यांच्या अवस्थांची वैशिष्ट्ये. तुम्ही उद्याच्या पाठाला येताना या द्रव्यांच्या अवस्थांची वैशिष्ट्ये लिहून आणा, जेणेकरून आपल्याला आज आपण काय शिकलो आहोत हे तुमच्या लक्षात येईल. बघा, आपण या ठिकाणी हा स्वाध्याय सोडून घेऊया. आपण हा स्वाध्याय सोडताना आपण शिकलेलो आहोत मागं. बघा, आपण मागं शिकलो काय आहोत. बघा, स्नायूमध्ये काय आहे? स्नायूमध्ये आंतररेणवी आकर्षण बल कार्यरत आहे, पण ते अति जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतं आणि त्यामुळं त्यांच्या कणांच्या हालचालीचं प्रमाण त्यावर ठरत असतं. म्हणून स्नायूंना काय आहे? ठराविक आकारमान आहे, ठराविक आकार आहे. बघा, आपण जर यामध्ये पाहायला गेलो स्वाध्यायामध्ये तर स्नायूला प्रवाहित आहे का? नाही. स्नायू एका जागेवर स्थिर राहतो.
परंतु आकारमान मात्र स्नायूला ठराविक असतं. त्याचप्रमाणे आकार सुद्धा स्नायूचा कसा असतो, ठराविक असतो. बघा, संपीडता संपीडता हा जो गुणधर्म आहे हा काय असतो बघा, आपल्याला संपीडता समजायची आहे. तर बघा, या स्नायूला संपीडता सुद्धा नगण्य असते आणि आंतररेणवीय बल सुद्धा यामध्ये प्रभावी स्नायूमध्ये कार्यरत असतं. आणि कणामध्ये अंतर आपण पाहिलेलं आहे, कणामध्ये अंतर बघा कमीत कमी अंतर आहे, म्हणजे याचा अर्थ असा होतो की स्नायूमधील कणामधील अंतर हे कमीत कमी असतं. त्याचप्रमाणे आता आपण द्रव्याच्या स्वरूपामध्ये बघूया. द्रव्य जो आहे, द्रव्य हा प्रवाही असतो, प्रवाहिता हा गुणधर्म द्रव्यामध्ये दिसून येतो. त्याचप्रमाणे द्रव्याला ठराविक आकारमान सुद्धा असतं, आकार हा द्रव्याचा अनिश्चित असतो आणि संपीड्यता हा जो गुणधर्म आहे त्याच्यामध्ये खूप कमी असतो आणि द्रवामध्ये आंतररेणवी बल हे मध्यम स्वरूपामध्ये काम करत असतं, त्यामुळं कणामधील अंतर सुद्धा त्यांचं मध्यम असतं. हा द्रवाचा वैशिष्ट्य आहे. आता आपण वायूची वैशिष्ट्ये पाहू. वायूचे वैशिष्ट्य बघा, प्रवाहिता हा गुणधर्म त्यामध्ये असतो. आकारमान का नसतं, कारण त्यांच्यामधील कणामधील अंतर हे फार विरळ असतं, खूप असतं, त्यामुळं काय होतं त्यांना विशिष्ट आकार, विशिष्ट आकारमान सुद्धा, आकार आणि आकारमान हे दोन्हीही त्यांना अनिश्चित स्वरूपामध्ये असतात आणि संपीड्यता हा गुणधर्म वायूमध्ये उच्च स्वरूपामध्ये आपल्याला दिसून येतो. कारण त्याचा असं आहे, आंतररेणवीय बल त्याच्यामध्ये काय आहे, अतिक्षीण आहे आणि कणामध्ये अंतर सुद्धा यामध्ये खूप आपल्याला दिसून येतं. तर आता आपण पुढच्या घटकाच्या स्वरूपामध्ये बघूया. बघा, आपण द्रव्याचे प्रकार पाहूया. द्रव्याचे लहानात लहान कण एकसारखे आहेत की वेगळे व ते कशापासून बनलेले आहेत यावरून आपल्या या द्रव्याचे प्रकार पडतात. त्यामध्ये आहे पहिलं मूलद्रव्य. आता बघा, मूलद्रव्यामध्ये लहानात लहान कणामध्ये लहानात लहान कणामध्ये एकाच प्रकारचे अणू असतात. जसे ऑक्सिजनच्या प्रत्येक रेणूमध्ये ऑक्सिजनचे दोन अणू जोडलेल्या प्रत्येक स्थितीमध्ये आपल्याला दिसून येतात. संयुगाचे लहानात लहान कण म्हणजे रेणू हे दोन किंवा अधिक प्रकारचे अणू एकमेकाला जोडून बनलेले असतात. जसे पाण्याच्या प्रत्येक रेणूमध्ये हायड्रोजनचे दोन अणू हे ऑक्सिजनच्या एका अणूला जोडलेल्या स्थितीत असतात. मिश्रणाचे लहानात लहान कण म्हणजे दोन किंवा अधिक मूलद्रव्य अधिक आणि संयुग अणू किंवा रेणू असतात. उदाहरणार्थ हवा या मिश्रणामध्ये बघा ऑक्सिजन आहे, नायट्रोजन आहे, ऑर्गान आहे, पाणी आहे, पाण्याची वाफ आहे, कार्बन डायऑक्साईड सुद्धा आपल्याला त्यामध्ये काही प्रमाणामध्ये दिसून येतो. हे प्रमुख घटक रेणू असतात आहेत. तसेच पितळ या मिश्रणामध्ये तांबे आणि जस्त तर ब्रांज यामध्ये तांबे आणि कथील या मूलद्रव्याचे अणू आपल्याला दिसून येतात. म्हणजे काय, मूलद्रव्याचे प्रकार पाहत असताना आपल्याला द्रव्याचे प्रकार पाहत असताना मूलद्रव्य, संयुग आणि मिश्रण हे तीन दिसून येतात. तर बघा, मूलद्रव्यामध्ये नायट्रोजनचा रेणू, ऑक्सिजनचा रेणू, यामध्ये काय आहे, मूलद्रव्याचा घटक पदार्थ एकच होतो म्हणजे मूलद्रव्य, स्वतःच मूलद्रव्य त्यामध्ये सहभागी असतो. मूलद्रव्याचे सर्व अणू व रेणू एक समान असतात. मूलद्रव्याच्या रेणूमधील सर्व अणू एक समान व एकमेकांना रासायनिक बंधांनी जोडलेले असतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मूलद्रव्याचे अणू व रेणू हे वेगवेगळे असतात. आता आपण संयुगाचं पाहूया. संयुगाचा घटक पदार्थ एकच व तो म्हणजे स्वतः संयुगच. संयुगाचे सर्व रेणू एक समान असतात. मूलद्रव्यामध्ये सुद्धा सर्व रेणू एक समान असतात. संयुगाच्या रेणूतील घटक अणू दोन किंवा अधिक प्रकारचे व एकमेकाला रासायनिक बंधांनी जोडलेले असतात. त्याचप्रमाणे मूलद्रव्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतात. संयुगातील घटक मूलद्रव्याचे प्रमाण हे ठराविक असते. बघा, मूलद्रव्यामध्ये ते ठराविक नसते, वेगवेगळे असते. संयुगाचे गुणधर्म घटक मूलद्रव्याच्या गुणधर्मापेक्षा वेगळे असतात. बघा, संयुगाचे गुणधर्म हे घटक मूलद्रव्याच्या गुणधर्मापेक्षा वेगळे असतात. हे वेगळी बाजू आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आता आपण मिश्रणाकडे जाऊ. बघा, नायट्रोजनचं मिश्रण जर आपण केलं तर बघा काय होतं, मिश्रण मिश्रणाचे घटक पदार्थ दोन किंवा अधिक मूलद्रव्ये व संयुगे असतात. त्याचप्रमाणे मिश्रणातील रेणू किंवा अणू दोन किंवा अधिक प्रकारचे असतात. तसं मूलद्रव्यामध्ये आणि संयुगामध्ये दिसून येत नाही. मिश्रणातील घटक रेणू एकमेकापासून भिन्न रासायनिक बंधाने न जोडलेले असतात. बघा, हा सर्वात महत्त्वाचा फरक आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. जो मूलद्रव्यामध्ये आणि संयुगामध्ये काय असतात, एकमेकांना रासायनिक बंधाने ते जोडलेले असतात. मिश्रणामध्ये आपल्याला ते रासायनिक बंधाने न जोडलेले दिसून येतात. म्हणजे असे बरेचसे फरक या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे पुढे आपण बघू, मिश्रणातील घटक पदार्थांचे प्रमाण बदलू शकतं, परंतु संयुगामध्ये तसं होत नाही. त्यांचं मूलद्रव्यांचं जे काही त्यामध्ये प्रमाण आहे घटक मूलद्रव्यांचं ते ठराविक असतं. म्हणजे हा एक फरक आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. मिश्रणामध्ये त्याच्या घटक पदार्थाचे गुणधर्म राखले जातात. बघा, मिश्रणामध्ये जे काही घटक सहभागी होत असतात त्यांचे गुणधर्म कायम राखले जातात, परंतु संयुगामध्ये मात्र या घटक मूलद्रव्यांचे गुणधर्म हे बदलतात आणि त्यामध्ये बदल होऊन येतो. बघा, पाणी पाणी तुम्हाला माहित आहे का नाही? पाण्यामध्ये काय आहे? पाणी हे एक संयुग आहे.
शुद्ध पाणी हे हायड्रोजन व ऑक्सिजन ह्या मूलद्रव्याच्या रासायनिक संयोगाने बनलेलं एक संयुग आहे. पाणी हे संयुग आहे यावरून आपल्या लक्षात येते. बघा, हायड्रोजन हा ज्वलनशील वायू आहे तर ऑक्सिजन वायू हा ज्वलनाला मदत करत असतो. मात्र हायड्रोजन व ऑक्सिजन या वायुरूप मूलद्रव्याच्या रासायनिक संयोगाने बनलेले पाणी हे संयुग द्रवरूप असून ते ज्वलनशील नसतं व ज्वलनास मदतही करत नाही. उलट पाण्यामुळे आग विझायला मदत होते. म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की ज्यावेळेस संयुगामध्ये दोन घटक सहभागी होतात त्यावेळेस त्यांचे गुणधर्म बदलतात. त्यांचे गुणधर्म बदलतात म्हणजे आपण पाहिलं हायड्रोजन ज्वलनशील आहे, ऑक्सिजन वायू ज्वलनाला मदत करतो. परंतु ज्यावेळेस ते पाणी त्या दोन्ही घटकापासून पाणी तयार होतं त्यावेळेस ते पाणी ज्वलनास मदतही करत नाही आणि ज्वलनशीलही नाही. उलट त्या उलट असं आहे, पाण्यामुळे आग विझायला आपल्याला मदत होते. म्हणजे संयुगामध्ये ज्यावेळेस दोन घटक एकत्र सहभागी होतात त्यावेळेस त्यांचे गुणधर्म बदलतात. आता आपण मिश्रणाचं बघूया. दूध दूध हे पाणी, दुग्ध शर्करा, स्निग्ध पदार्थ, प्रथिन आणि आणखी काही नैसर्गिक पदार्थाचं मिश्रण आहे. दुधाच्या स्रोताप्रमाणे दुधातील विविध घटक घटकांचे घटक पदार्थाचे प्रमाण वेगवेगळे असते. गाईच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण तीन ते पाच टक्के असते, तर म्हशीच्या दुधात हेच प्रमाण सहा ते नऊ टक्के असते. दुधात निसर्गतःच पाणी हा घटक पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे दूध द्रव अवस्थेत आपल्याला आढळून येते. दुधाची गोडी ही प्रामुख्य प्रामुख्याने त्याच्यातील दुग्ध शर्करा या घटक पदार्थामुळे असते. म्हणजेच घटक पदार्थाचे गुणधर्म दुधामध्ये राखले जातात. बघा, आपण एक छोटंसं उदाहरण पाहिलं या दुधाचं. आपण हे जे जर गुणधर्म पाहिले तर मिश्रणामध्ये त्याच्या घटक पदार्थाचे गुणधर्म कायम राखले जातात, ज्याप्रमाणे पाण्याचे गुणधर्म दुधामध्ये कायम राखले जातात. हे आपल्याला या उदाहरणाने पा दूध आणि पाणी या दोन्ही उदाहरणाने आपल्या असं लक्षात येतं की ह्यांचे जे काही गुणधर्म आहेत त्या दोन्ही उदाहरणाच्या स्वरूपामधून आपल्याला लक्षात येतात. तर मुलांनो, आपण या पाठामध्ये द्रव्याचे प्रकार, त्याचप्रमाणे द्रव्याचं संघटन, एक छोटासा प्रयोग आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. सर्व मुलांनी हा जो तर बघा मुलांनो, आपण या पाठामध्ये काय काय पाहिलं आहे. बघा, आपण द्रव्याच्या विविध अवस्था यामध्ये पाहिल्या, त्यांची उदाहरणं पाहिली, स्थायू, द्रव, वायू यांची वेगवेगळी उदाहरणं पाहून द्रव्याच्या संघटनामध्ये याचा काय परिणाम होतो हे आपण पाहिलं. त्याचप्रमाणे एक छोटासा प्रयोग, ज्या प्रयोगामधून तुमच्या हेही लक्षात आलं असेल की द्रव्याचं संघटन हे कशा प्रकारे होतं, त्यांचे वेगवेगळे गुणधर्म काय आहेत, द्रव्यामध्ये जे वेगवेगळे कण असतात त्यांची कणांची हालचाल कशा प्रकारे होते, आपण एक छोट्याशा प्रयोगाद्वारे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. उद्या आपण काय पाहणार आहोत, तर उद्या आपण मूलद्रव्याचे प्रकार पाहणार आहोत. तर उद्या येताना तुम्ही काय करून आणायचं, तर आपल्याला या द्रव्याचं संघटन करताना हा जो प्रयोग आहे तुम्ही घरी स्वतः करून पहा आणि तुमच्या प्रयोग करत असताना तुम्हाला काय अडचणी येतात ते मला तुम्ही उद्या सांगायचे आहे. त्याचप्रकारे त्याचप्रमाणे यामध्ये होणारं मोहरीची जी काही हालचाल आहे आणि तो चार्ट आहे तो तुम्ही चांगल्या प्रकारे लिहून आणा. सर्वांना धन्यवाद.